C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आषाढी एकादशी. एकोणीस तारखेला आळंदीहून सुरू झालेली वारी ही आज दिनांक सहा जुलै रोजी पंढरपुरात दाखल झाली. लाखो भाविक घरदार, प्रपंच, नोकरी, शेती, व्यवसाय, राजकारण सगळं काही सोडून वारीमध्ये दंग झाले होते. तरुण, वृद्ध या वारीमध्ये भक्तिभावाने सामील झाले होते. विट्यातील भैरवनाथ वारकरी संप्रदायाची बाराव्या वर्षाची ही वारी अत्यंत भावपूर्ण वातावरणात पार पडली. विठ्ठल रखुमाई म्हणजे साक्षात आईवडिलांचे रूपच असते. विठ्ठल रखुमाईवर भक्ती करताना घरच्या आईवडिलांना एकही वारकरी विसरत नाही. असे म्हटले जाते की आईवडिलांची सेवा केल्यामुळेच विठ्ठल रखुमाई प्रसन्न होतात. भैरवनाथ वारकरी संप्रदायातील अनेक महिला या अतिशय भक्तिभावाने पांडुरंगाची भक्ती करतात. दिंडीतील वारकऱ्यांचा स्वयंपाक तर त्या अतिशय भक्तिभावाने करतात. रोज दिंडीत चालायचे, पांडुरंगाचे नामस्मरण करायचे आणि आळंदीपासून रोज एका गावात मुक्काम करीत पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने चालत राहायचे. वारीमधील प्रत्येकजण स्वतःला हरवून जात पांडुरंगाच्या नामस्मरणात दंग होत असतो. कीर्तन, भजन, प्रवचन आणि नामस्मरण यामध्ये तल्लीन होत असतो. वीस दिवस सर्व काही सोडून वारीमध्ये गेलेला प्रत्येकजण वारी संपताच लगेच परत पुढची वारी कधी येते याची वाट पाहत असतो. या वारीमध्ये अनेकजण आयुष्यभर वारी न चुकवता दरवर्षी येणारेही आहेत. यावर्षी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी नारळ फोडून वारीची सुरुवात केली होती. नंतर त्यांनी वाखरी येथे गेल्यानंतरही भैरवनाथ वारकरी संप्रदायाला भेट दिली होती. प्रत्येक वर्षी शेकडो वारकरी वीस दिवस भक्तिभावाने एकत्र राहत असल्याने भैरवनाथ वारकरी दिंडी हे एक कुटुंबच बनले आहे. पांडुरंगाच्या भक्तीत लीन होत घरच्यांना सुखी ठेवण्याची प्रार्थना करीत एकादशीच्या दिवशी पांडुरंगाचे दर्शन घेऊन धन्य होऊन परततात. यावर्षीही शिवाजी शितोळे, आनंदराव कदम, साहेबराव जाधव, सदाशिव शितोळे, सोहम जाधव, साहेबराव साळुंखे, मधु साळुंखे, कुमार शितोळे, आबा सुतार, राहुल राजगुरू व अनेक महिला व पुरुष वारकरी या वारीत सहभागी होते. महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या या वारीची सलग बाराव्या वर्षाची परंपरा जपण्यामुळे भैरवनाथ वारकरी संप्रदायाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Ramakrishna Hari. आमचे येणारी वारी बारावी आहो.
खरोखर आमची बारावी वारी इतकी सुंदर झाली की चालणारं चालवणारं चालक एकदम आमच्यासाठी सुंदर आणि व्यवस्थित वारी आमची आळंदी ते पंढरपूर पोचलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आमचं बारा वर्ष पूर्णपणेनं पुरं झालं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आमची भैरवनाथ वारकरी संप्रदाय हे आम्ही दिंडी सोहळा चालू करून बारा वर्ष आम्हाला पूर्ण झालेले आहेत माऊली. आणि बारा वर्षात आम्ही माणसाची भरपूर काही सेवा दिलेली आहे. आणि आमची वारी आता पंढरपूरमध्ये पोच झालेली आहे. आज एकादशी आहे, त्यानिमित्त आम्ही सगळ्यांना आता व्यवस्थित सगळ्यांना हे केलेले आहे, त्यांची सोय व्यवस्थित करून इथंपासून वारी आम्ही पूर्ण केलेली आहे माऊली. आम्हाला ह्यात आता काही सुद्धा कोणाची म्हणजे आठवण ही मागली आम्हाला काही येत नाही. आम्हाला पंढरपूर सोडून जाऊ वाटत नाही माऊली. म्हणून आम्ही माऊली चरणी आमची ही पूर्ण करतो वारी.
रामकृष्ण.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली. बास आहे बास. रामकृष्ण हरी वासुदेव हरी.
Vita पांडुरंगाचा दर्शन घ्या सकळा, झाला अरुणोदय चरणी.